तर मित्रांनो, बैलजोडीचा सौदा चालू आहे आणि सौदा जुळण्यामध्येच गत आहे. तर मालकानं सांगितलेत बघा 1.10 आणि मागताच मागितलेत बघा 90,000 रुपयाला बैल मागितले.
1.10 सांगितल्यात, 80ला मागितले. हसत ना बालू.
तर आता बघू बैल कितीला सुटते तर काय होतंय.
बघू सौदा कितीला जुटते तर.
तर बैल तर डारक्या फोडायला आहे, पण बैल हे आता मित्रांनो टायरला जाणार आहेत. आणि बैल कसे सुटले आणि काय झालं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बैलजोडी जर बघितली तर नंबर 1ची बैलजोडी मित्रांनो ही, नाव बाटा ठेवायसारखं कुठंच काही नाही या. आणि बैलजोडी जी सुटली ना एकदम योग्य दरामध्ये बैलजोडी सुटलेली मित्रांनो. असा म्हणजे कुठलाच याला जास्त चढून पैसा सांगितलेला नाही या. बैलजोडीचा सौदा जुटण्यामध्येच आहे, पण थोडंफार सौद्यामध्ये थोडंफार तुम्हाला तर माहिती आहे की घासाघाशी असते आज.
काहीच नाही, तसं काहीच नाही.
तर त्या घासाघाशीमध्ये थोडंफार हे होईल मित्रांनो. तर बघू शेवट कितीला बैलजोड सुटती आणि काय होतंय. तर
शिवळा सुद्धा धरीत नाहीत बैल ती.
लावा कासा डायरेक्ट दाखवा सोडून.
थोडा बैल थोडा जरा हे बैल आहे, पण हे बैल पूर्ण अंगठीचं आहे. हे थोडा आहे असा तसा, त्याच्यामुळंच थोडंफार हे होईल. आणि ते जर बैल बघितला तर ते बैल अंगठीचं या.
अय बाबा,
काय करणार मोकळं पडतं ते. काय नाही ना इकडे.
इकडे येऊ द्या.
इकडे येऊ द्या, इकडे येऊ द्या इकडे.
तर मित्रांनो बघू सौदा कितीला झुटतंय काय होतंय. तर बैल आपण त्याला चलून दाखवायलाच बैल कसं आहे टायरला जाणार म्हणजे जास्त पाय हे बघूनच घेणार की कुणी पण, असं थोडंच आहे या.
बघू द्या,
बघू सौदा जुळणे म्हणजेच गणते बघा. सौदा असा हा केटा सौदा आणि सौदा एक ऐकायसारखा सौदा आहे बघा मित्रांनो. काय काय असं मत बैल पण असे सुटलेत म्हणताना हे सुटणार इथं, सुटले नाहीत अजून पण सुटणार इथं. बघू किती पसर सुटते काय होते. तर कमेंटमध्ये नक्की सांगा बैलजोडी कितीला सुटाय पाहिजे ही योग्य.
सारखी बैल.
मार थाप, चल जाऊ दे. केवढ्याची या? 1,01,000. मार. हम्म. 1000.
त्यापासून वाट बघू लागलो त्याच्या पाठीवर हात फिरवायला.
<laughs>